आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. देशांतर्गत वायदा बाजारात सोन्याच्या किमतीत मोठी वाढ होतीये. आज मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर 5 डिसेंबरची मुदत संपलेली सोने 0.52% वाढून 1,26,915 प्रति 10 ग्रॅमवर उघडली. सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी MCX सोने 1,26,985वर व्यवहार करत होते. सोने 1,27,500च्या उच्चांकावर पोहोचले होते. बुधवारीच्या व्यापार दिवशी MCXवर चांदीच्या किमतीतही वाढ दिसून आली. 5 डिसेंबरची मुदत संपलेली चांदी MCXवर प्रति किलो रुपये 1,59,800वर उघडली. चांदीने 1,61,418चा उच्चांक गाठला होता. लेख लिहिण्याच्या वेळी MCX चांदी रुपये 1,60,642वर व्यवहार करत होती. दोन्ही प्रमुख धातूंमध्ये ही वाढ चालू जागतिक आर्थिक आणि राजकीय अनिश्चिततेमुळे झाली आहे. दरम्यान चांदीची जागतिक टंचाई आणि त्याची सतत वाढती मागणी यामुळे चांदीचे दर गगनाला भिडत आहेत. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर नुकसान टाळण्यासाठी तुमच्या शहरातील नवीनतम दर निश्चितपणे तपासा. सणासुदीच्या काळात आणि दिवाळीच्या लोक सोने खरेदी करणे शुभ मानतात. तथापि सोन्याच्या सतत वाढत्या किमतीमुळे ते सामान्य भारतीयांच्या आवाक्याबाहेर जात आहे. 24 कॅरेट सोने हा एक चांगला गुंतवणूक पर्याय मानला जातो आणि दागिने बनवण्यासाठी वापरला जात नाही. दागिने बनवण्यासाठी 22 कॅरेट सोन्याचा वापर केला जातो. तथापि 22 कॅरेट आणि 18 कॅरेट दोन्हीच्या किमती वाढल्यामुळे लोकांना ते खरेदी करण्यात अडचणी येऊ शकतात.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.